हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हो का, आज पाऊस चालू झालाय. हो का, आता पाऊस सुरू होऊन पण अर्धा तास झालं. हो का, तुम्ही बघू शकता. आणि इथं श्री उभारलाय. हो का, इकडं पाऊस सुरू आहे, बघू शकता तुम्ही पाऊस. हो का, तुम्हाला थेंब थेंब तर दिसत असेल पाऊस. आणि इकडं माझं तुळशीचं रोप पण भिजत आहे. आणि इकडं मी हो का बाहेर गुलाबाचे रोप ठेवलंय तिथं. हो का, त्या कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तिथं कुंडल दिसतंय ना ते. आणि पावसामध्ये म्हणजे त्याचं ठेवण्याचं तिथं अर्थ म्हणजे सूर्यप्रकाशन, पाऊस सगळं त्याला भेटतंय ते, म्हणून मी तिथं ठेवलेला आहे त्याला, गुलाबाच्या रोपाला. आणि तुळशीच्या रोपाला पण सूर्यप्रकाश आणि पाऊस वगैरे पडला ना, पाणी पण पडतंय, सगळं होतंय, सूर्यप्रकाश पण भेटतंय, म्हणून तुळशीचं रोपं तिथं ठेवलेलं आहे मी. कळलं का? तर पाऊस तर सुरू आहे, पावसाची मजा घेते मी. तुम्ही पण, तुमच्याकडे पाऊस सुरू असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. तर चला, बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब.